मनमाडमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचे आगमन, उकाड्याने त्रस्त नागरिकांनी घेतला दिलासा. बारावे. मागील काही दिवसांपासून वाढलेल्या प्रचंड उकाड्यामुळे हैराण झालेल्या मनमाडकरांना आज अखेर दिलासा मिळाला. शहरात दुपारनंतर अचानकपणे आकाशात काळे ढग दाटून आले आणि दुपारी जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे उष्म्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. शहरात गेल्या आठवड्यापासून मधून मधून पावसाच्या सरी बरसत आहेत. आज सकाळपासूनच वातावरणात उकाळा जाणवत होता. उष्णतेमुळे लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वच त्रस्त होते. विशेषतः दुपारच्या वेळेस रस्त्यांवर शुकशुकाट जाणवत होता. आजच्या वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडांची पाने, फांद्या उडाल्या. तसेच काही भागात तात्पुरती वीज खंडित करण्यात आली होती. तरीही या पावसामुळे शहरात थोडा गारवा निर्माण झाला असून नागरिकांनीही आनंद व्यक्त केला. सोशल मीडियावर अनेकांनी पावसाचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत आनंद व्यक्त केला. बेमोसमी पावसामुळे कांद्यांचे बीजासह डोंगळे पिकांचे नुकसान होणार आहे. उन्हाळ कांदा खराब होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. पावसाचे आगमन ही शेतीसाठी एक सकारात्मक सुरुवात मानली जात आहे. जरी हा पाऊस पूर्वमोसमी असला तरी यामुळे शेतकऱ्यांमध्ये आशा पल्लवित झाल्यात की लवकरच मान्सूनचं आगमन होईल. प्रशासनाने वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी आवश्यक पावले उचलली असून नागरिकांनी काळजीपूर्वक राहण्याचे आवाहन केले, तसेच अशी माहिती श्री भागवत झालटे यांनी दिली. S9 TV news, Sharad Pawar, Chinchwe.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.